इयत्ता सातवी, विषय मराठी, पाठाचे नाव माझी आई. या पाठावरील स्वाध्याय आपण पाहूया. त्याआधी नवीन शब्दार्थ. वार 3 फूट लांब म्हणजेच यार्ड. पाटीवाले डोकीवर टोपलीतून सामानाची ने आण करणारे. प्रेरणा प्रोत्साहन. तेजोमय तेजस्वी. उसनवारी परतीच्या बोलीवर घेतलेली वस्तू. जुळवणे जोडणे. पाठबळ मदत. आव्हान कठीण परिस्थिती. श्रमिक श्रम करणारे, कष्ट करणारे. पाठात आलेले आणखीन एक दोन तीन शब्द. अनवाणी पायात चप्पल न घालता चालणे. PhD doctor of philosophy. उदरनिर्वाह पोट भरणे. त्यानंतर एका वाक्यातील उत्तरे. डॉक्टर रघुनाथ माशेलकरांना कोणाकडून प्रेरणा मिळाली? डॉक्टर रघुनाथ माशेलकरांना त्यांच्या आईकडून प्रेरणा मिळाली. प्रश्न दुसरा, इसवी सन 2000 सालचे अधिवेशन कोठे भरले? उत्तर, इसवी सन 2000 सालचे विज्ञान अधिवेशन पुणे येथे भरले होते. प्रश्न तिसरा, डॉक्टर माशेलकरांच्या आईचे नाव काय होते? उत्तर, डॉक्टर माशेलकरांच्या आईचे नाव अंजलीबाई असे होते. प्रश्न चौथा, डॉक्टर माशेलकरांचे मूळ गाव कोणते? उत्तर, दक्षिण गोव्यातील माशेल हे डॉक्टर माशेलकरांचे मूळ गाव होय. प्रश्न पाचवा, डॉक्टर माशेलकरांची कोणती इच्छा होती? उत्तर, भरपूर वर्षांच्या काबाड कष्टानंतर आपल्या आईला 4 दिवस सुखाचे लाभावेत ही डॉक्टर माशेलकरांची इच्छा होती. प्रश्न सहावा, डॉक्टर माशेलकरांच्या आईला काय आवडत नसे? उत्तर, डॉक्टर माशेलकरांनी पत्ते गोट्या खेळलेले त्यांच्या आईला अजिबात आवडत नसे. त्यानंतर 2-3 वाक्यातील उत्तरे. प्रश्न पहिला, अंजलीबाईंनी मनाशी कोणता निश्चय केला? उत्तर, माझ्या मुलाला खूप खूप शिकवीन, कारण शिक्षणाशिवाय या जगात मान नाही, असा निश्चय अंजलीबाईंनी आपल्या मनाशी केला. प्रश्न दुसरा, महाविद्यालयीन शिक्षणानंतर माशेलकर नोकरी का शोधू लागले? उत्तर, भरपूर वर्षाच्या काबाड कष्टानंतर आपल्या आईला 4 दिवस सुखाचे लाभावेत यासाठी महाविद्यालयीन शिक्षणानंतर माशेलकर नोकरी शोधू लागले. प्रश्न तिसरा, डॉक्टर माशेलकरांच्या आईंना का समाधान वाटले? उत्तर, इसवी सन 2000 साली पुण्यातील विज्ञान अधिवेशनाचा ऐतिहासिक सोहळा तसेच तेथे झालेले माशेलकरांचे अध्यक्षीय भाषण टीव्हीवर पाहून माशेलकरांच्या आईंना समाधान वाटले. तुमच्या कोणकोणत्या गोष्टी वडीलधाऱ्यांना आवडतात? उत्तर, माझा प्रामाणिकपणा, घरकामात केलेली मदत, माझे सुंदर अक्षर, मी केलेला अभ्यास व माझा नीटनेटकेपणा इत्यादी गोष्टी माझ्या आई वडीलधाऱ्यांना आवडतात. ई.
खालील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग कर. सामोरे जाणे, निर्भीडपणे परिस्थितीला तोंड देणे. वाक्य: माशेलकरांची आई काबाड कष्ट करत कठीण परिस्थितीला सामोरे जात होती. नंबर 2, डोळ्यात पाणी येणे, खूप कठीण परिस्थिती येणे. वाक्य: अवघ्या 3 पैशांचा कागद घेणेही त्यावेळी अशक्य होत असल्याने माशेलकरांच्या आईच्या डोळ्यात पाणी येत असे. नंबर 3, निश्चय करणे, संकल्प करणे. वाक्य: आपल्या मुलाला खूप शिकविण्याचा निश्चय माशेलकरांच्या आईने केला. नंबर 4, सार्थक होणे, सफल होणे. वाक्य: माशेलकरांचे अध्यक्षीय भाषण टीव्हीवर पाहिल्यावर त्यांच्या आईला आपल्या कष्टाचे सार्थक झाले असे वाटले. ई. योग्य जोड्या जुळव. स्वामी विवेकानंद तत्वज्ञानी, छत्रपती शिवाजी महाराज आदर्श राजा, साने गुरुजी श्यामची आई, डॉक्टर रघुनाथ माशेलकर वैज्ञानिक, सचिन तेंडुलकर क्रिकेटपटू. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिही. प्रतिकूल, अनुकूल, कीर्ती, अपकीर्ती, यश, अपयश, पास, नापास, मृत्यू, जन्म, परदेश, स्वदेश, व्यक्त, अव्यक्त, धीर, आधीर. खालील वाक्य कोणी, केव्हा व कोणास म्हटली आहेत ते संदर्भासह लिही. नंबर 1, माझी आई माझे प्रेरणास्थान आहे. हे वाक्य लेखकांच्या डॉक्टर माशेलकरांच्या आईने डॉक्टर माशेलकरांना उद्देशून म्हटले आहे. नंबर 2, मी माझ्या मुलाला खूप खूप शिकवीन. वरील वाक्य डॉक्टर माशेलकरांच्या आईने नोकरी शोधायला गेल्यानंतर जेव्हा नोकरी मिळत नाही त्यावेळी उद्देशून म्हटले आहे. नंबर 3, तुझ्या विषयातील पुढची पदवी कोणती? वरील वाक्य डॉक्टर माशेलकरांची आईने डॉक्टर माशेलकरांना पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहित करताना म्हटले आहे. नंबर 4, आपल्या कष्टाचे फळ परमेश्वर आपल्याला देतोच. हे वाक्य डॉक्टर माशेलकरांच्या आईने डॉक्टर माशेलकरांना नोकरी शोधत असताना म्हटलेले आहे. पाठाच्या आधारे खालील शब्दकोडे पूर्ण कर. नंबर 1, लेखकाचे नाव, आडवा शब्द रघुनाथ माशेलकर. नंबर 2, लेखक या देशाचा आहे, उभा शब्द भारत. नंबर 3, आयुष्यातील यांना सामोरे जात लेखक इथवर येऊन पोहोचले, आव्हानांना. नंबर 4, मला टीव्हीवर पाहून आईला वाटले समाधान. नंबर 5, लेखकाची सुरुवातीची परिस्थिती अशी होती, उभा शब्द प्रतिकूल. लेखक मोठे झाल्यावर या पदावर पोहोचले, उभा शब्द वैज्ञानिक. खालील शब्दकोडे सोडव. चित्राखाली दिलेल्या सूचनांची मदत घे. पहिला शब्द स्वच्छ, दोन अक्षरी लख. नंबर 2, मोठ्याच्या विरुद्ध तीन अक्षरी शब्द लहान.
3, उद्देश, लक्ष. नंबर 4, मसाल्याचा एक पदार्थ, लसूण. नंबर 5, लाज शरम, लज्जा. नंबर 6, रामाचा लहान भाऊ लक्ष्मण. नंबर 7, शरीरावरील बारीक केस, लव. नंबर 8, कपाळ, ललाट. खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिही. एक आकडा, कोणतीही तक्रार न करणारा, बिनतक्रार. नंबर 2, सतत पैसे खर्च करणारा, उधळा. नंबर 3, देशाची सेवा करणारा, देशसेवक. नंबर 4, आपल्याच मनाप्रमाणे चालणारा, मनमानी. नंबर 5, इतरांना मार्ग दाखविणारा, मार्गदर्शक. नंबर 6, स्वतःशी केलेले भाषण, स्वगत. नंबर 7, गावच्या पंचाचे राज्य, पंचायत. नंबर 8, कधीही नाश न पावणारे, अविनाशी. नंबर 9, शरण आलेला, शरणागत. नंबर 10, कार्य करण्याची पात्रता असणारा, कार्यतत्पर. त्यानंतरचा उपक्रम आहे माझी आई. या विषयावर प्रत्येकाने आपल्या आईबद्दल 10 ते 15 ओळी लिहायच्या आहेत. त्यानंतर नंबर 2, श्यामची आई हे साने गुरुजींचे पुस्तक आपल्याला पाठवलेले आहे, ते सगळ्यांनी पूर्ण लक्षपूर्वक वाचायचे आहे. त्यानंतर खाली एक 5 शब्द दिले आहेत, ते जसेच्या तसे लिहून काढायचे आहेत. पहिले शब्द वाचतो ऐका. कोट्याधीश, दैदिप्यमान, ठराविक, पाश्चिमात्य, पाश्चात्य. धन्यवाद. Thank you.